आणि युग पुरुष कुडली यांच्यामध्ये. यावेळेस पहिल्या चेंडूवरती केला गेला प्रहार. पहिला चेंडू चाललाय तो सीमारेषेच्या बाहेर. युग पुरुष कुडली संघाकडून प्रथम फलंदाजी करताना आपण पाहतो स्ट्राईकला फलंदाज अभय आहे आणि अभय याने पहिल्या चेंडूवरती षटकाराने आपला खाता खोललाय, षटकार लगावलाय. आहे तो म्हणजेच दुसरा चेंडू आणि दुसऱ्या चेंडूवरती देखील उत्तुंग षटकार. गोलंदाजाचं नाव ऋतिक तिमसेकर गोलंदाजीसाठी सज्ज आहे. दोन चेंडूवरती दोन उत्तुंग षटकार ऋतिक याच्या गोलंदाजीवरती आपण पाहिला. त्या अभय याच्या फलंदाजीमध्ये आपण पाहिले दोन उत्तुंग षटकार. सुंदर फलंदाजी अभय ऑन. यावेळेस पुन्हा एकदा अभय आक्रमकता स्वीकारतोय. चेंडू चाललाय तो सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. नवलाई येदवतड संघनायक आपण पॅव्हेलियन मध्ये संपर्क साधायचा आहे. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे. झेल खाली क्षेत्ररक्षक येणार का? चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. वा बाई वा, अभय काय फलंदाजी करतोय. शैलू कोलकान नवलाई हेदवतड संघनायक आपण पॅव्हेलियन मध्ये संपर्क साधायचा आहे. मध्ये यावेळेस पुन्हा एकदा कुटुंबाच्या चेंडूवरती प्रहार करण्याचा प्रयत्न. चेंडू हवेत आहे, झेल पकडला जाणार काय? नाही. मैदानाच्या आतमध्ये तू तू मै मै. झेल पकडणे नक्कीच गरजेचा होता, कारण अभय सारख्या फलंदाजाचा आपण झेल सोडलाय. यावेळी अभय याचा पुन्हा एकदा प्रहार आणि चेंडू चाललाय सीमारेषे पार 6 धावांसाठी. शिवराज यावेळेस पुन्हा एकदा हो हो चेंडू आकाशाच्या पलीकडे जातोय, सीमारेषेच्या पलीकडे जातोय 6 धावांसाठी. तवक्कल माहीमकर पॅव्हेलियन मध्ये संपर्क साधा त्वरित.
हत्ती ठेवला ना ते. काय यार, ही फाडला ना कोणी.
चिट्टे खातोय.
तो जाऊया सामन्याकडे. यावेळेस पुन्हा एकदा चेंडूवरती केला गेला प्रहार. काय फलंदाजी होते या सामन्यामध्ये जर का पाहिली तर अभय याने आक्रमकता स्वीकारली आहे. अगदी पहिल्या चेंडूपासून त्यांनी षटकार ठोकण्याचे इरादे करून मला वाटतं मैदानाच्या आतमध्ये आलाय. आणि ही पावसाळी स्पर्धा आहे, रबर बॉल स्पर्धा आहे. पाऊस तर मैदानाच्या आतमध्ये नाही आहे, परंतु षटकार होतोय. यावेळेस पुन्हा एकदा चेंडूवरती प्रहार केला जातोय आणि अर्धशतक साजरा केला जातोय. तो म्हणजेच अभय याच्याकडून 53 धावांवरती नाबाद आहे अभय. नाबाय, आपल्याला विनंती आहे आपली बॅट वरती करायची, प्रेक्षकांना अभिवंदन करायचं आहे. आपण दुसरा शतक अर्ध साजरा केला या स्पर्धेचा. हल्लीचा टायगर आमचा अभय आहे आणि तो मैदानाच्या आतमध्ये आहे. हो, यावेळीस पुन्हा एकदा चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. संघाची धावसंख्या जर का पाहिली ना तर संघाची धावसंख्या आहे ती म्हणजेच 65, परंतु त्याच्यातले 59 धावा जे आहेत ना ते अभयचे आहेत. म्हणजेच पहा कशा प्रकारे फलंदाजी केली अभय. वा, धावसंख्या 71. या ठिकाणी आमच्या गावचे आणि आमच्या गुलजार संघाचे एक हुकमी नेतृत्व अलाउद्दीनभाई भाटकर यांचं आगमन होतंय मंडळातर्फे. त्यांचा देखील हार्दिक गावच्या लोकांची या ठिकाणी नक्कीच हजेरी लागताय आणि त्यांचा स्वागत देखील उत्तुंग षटकाराने केला जातोय. अभय, एवढ्या लांब लांब मारू नको, आमचे स्वयंसेवक दमतील. नक्कीच 5 चेंडूवरती 5 जणी षटकार लगावलेत. ते अभय मैदानाच्या आतमध्ये आहेत आणि त्यांचा स्वागत, त्यांचा षटकाराने स्वागत केला आहे. तो म्हणजेच अलाउद्दीनभाई भाटकर यांचं स्वागत षटकाराने झालाय. आणि मी वसीमभाई झोंबड.
सुंदर चेंडू, चेंडू हवेत आहे, पाहिजे झेल होते का? झेल मात्र होत नाहीये आणि चेंडू जातोय सीमा रेषे बाहेर 4 धावांसाठी. 83 धावा धावफलकावरती. एक मोठा खेळाडूचा झेल मात्र सुटतोय. अभय ऑन स्ट्राईकला असणार आहे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू ट्रॅव्हल होत आहे मिड ऑनच्या डोक्यावरून सीमा रेषे बाहेर 6 धावांसाठी. काय फलंदाजी करतोय मित्रांनो अभय या सामन्यामध्ये. 19 चेंडूमध्ये 82 धावांची नाबाद खेळी आपण अभयच्या माध्यमातून पाहतोय.
गावचे आमच्या गुलजारचे एक स्वयंसेवक आहेत ज्यांचा मंडळाला नेहमीच सहकार्य असतो आणि नक्कीच ते आमच्या मंडळाला नेहमीच सहकार्य करत असतात.